केस गळती तर थांबतच नाही आहे काही केल्याशिवाय. म्हटलं चला तर हे हेअर ऑइल जे आहे ते मी एक वर्षामागेच बनवलेलं होतं, तेही 5-6 महिने वापरलं, परत बनवायचा म्हणजे बनवण्यासाठी वेळच मिळाली नाही, कारण हे हेअर ऑइल बनवण्यासाठी खूप तसा वेळ जास्त लागतो आणि म्हणजे वेळही आपल्याला काढावं लागतं घरातल्या सर्व कामांमधून. म्हटलं चला कधी एक वस्तू भेटते तर कधी भेटत नाही. म्हटलं आता भरपूर सारी अशी कोरफड आपल्या म्हणजे आहेच माझ्याकडे झाडे कोरफडीचे. म्हटलं एक दोन कोरफड तोडून आणलं आणि जेवढं साहित्य मला भेटलं त्या साहित्याचे आज मी हे म्हणजे तेल बनवणारच आहे, कारण की असंच मागे पडत आहे आणि तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि याच्याने फरक पडतो तसा, हेअर खूप छान मऊ होतात, त्याचबरोबर हेअर म्हणजे गळायचेही थोडेफार कमी झालेले आहेत. आणि ह्याचा वापर हे एक आहे की हे तेल बनवल्यानंतर म्हणजे याचा वापर आपल्याला नियमित करावा लागतो. असं नाही की एकदा बनवलं 4-5 महिने किंवा 1 महिना वापरलं, परत 4-5 महिने आपण बनवत नाही. पण आता असं ठरवलं आहे की हे तेल म्हणजे रेग्युलर वापरायचं आणि 5-6 महिन्यानंतर खरंच खूप छान फरक पडतो. आणि चला तर मग बनवूया. इकडे मी काय काय घेतलेलं आहे ते सांगते तुम्हाला. हे अगोदर तर कोकोनट आपलं जे रेग्युलरचं तेल आहे ते आहे जे आपण केसाला लावतो. आणि इथं हे लोखंडाचीच कढई आहे, त्याच कढईमध्ये आपल्याला तेल हे करायचं आहे. म्हणजे ते तेल एकदम छान आपल्याला हे सर्व जे मी घेतलेलं आहे ते साहित्य ते छान याच्यामध्ये शिजवायचं आहे. आणि जर कढई लोखंडाची असेल तर खूप छान तेल बनतं. इकडं कोरफड घेतलेला आहे, आवळा आहे, कच्चाच आवळा होता माझ्याकडे. जर कोरडा म्हणजे सुकाही आवळा बाजारामध्ये भेटतो ते घातला तर खूप चांगलं. आणि इकडे पाऊस चालू असल्यामुळं मी कुठेच बाहेर गेलं नाही. जे घरामध्ये जे साहित्य माझ्याकडे अवेलेबल होतं ते मी घेतलेलं आहे. कोरफड बारीक चिरून घेतले, परत जास्वंदीचे पानंही जे होते तेही त्याचे बारीक बारीक मी काप म्हणजे चिरून घेतलेले आहेत. आवळा पण जो अख्खा गोल असतो त्याला मी त्याचेही छोटे छोटे काप केलेले आहेत इकडं. आणि शिकेकाई आहे आणि त्याचबरोबर मेथीचे दाणे आणि जे बाजारात आपल्याला कलौंजी म्हणून भेटतं, जे केसासाठी खूप चांगलं असतं असं म्हणतात, तेही घेऊन आलेली आहे. आणि इकडं आता मी सर्वप्रथम तेलामध्ये मोहरी आणि त्यानंतर मेथीदाणे आणि हे कलौंजी पण टाकलेली आहे आणि त्यानंतर आवळा हे सर्व एकत्रच टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर त्याला छान मस्त एक पाऊण तासभर त्याला छान शिजवू देणार आहे. आणि त्याचं म्हणजे सर्व जे सार आहे, जे आपण सर्व काही इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये वापरले आहेत, त्याचं रस पूर्ण त्या तेलामध्ये उतरलं पाहिजे. आणि ते शिजल्यानंतर आणि त्याचं व्यवस्थित हे झाल्यानंतर आपल्याला समजतंच, कारण ते सर्व तेल एकदम वरी येतं आणि जे काही आपण साहित्य हे वापरलेलं आहे ते एकदम बारीक होऊन जातं आणि ते आपल्याला समजलेलंच आता.
हेही आता सर्व एकत्र केलेलं आहे आणि याला आता छान मस्त शिजू देणार आहे. तेल मी काही इतकं गरम केलं नव्हतं, तेल कोमटच झालं होतं, त्याच्यामध्ये सर्व हे साहित्य टाकलेलं आहे. कोरफड ही कच्चीच, म्हणजे कोरफड पण छान हे आहे. आणि याला जर सुगंध आपल्याला पाहिजे असेल तर शिकाकाई भरपूर टाका, म्हणजे छान वास येईल याचा, ह्या तेलाचा. आणि रात्रभर हे तेल लावून डोक्याला मस्त मसाज करायचं आणि दुसऱ्या दिवशी वॉश करून टाकायचं केस, जर आपल्याला ठेवावं वाटत नसेल तर चिपचिप जास्त. आता गॅसची जी फ्लेम आहे ते एकदम लो केलेली आहे मी आणि त्याला याला मस्त छान एक जीव होऊन शिजू देणार आहे. आणि त्यानंतरच मग ह्या सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्या त्या तेलाला काहीतरी उतरेल आणि तेव्हाच आपल्या केसांना त्याचा फायदा होईल. आणि हे असं मस्त ढवळत राहायचं, कारण म्हणजे खालचा भागही छान व्यवस्थित हे झाला पाहिजे आणि वरचाही भाग खाली जाऊन शिजला पाहिजे. म्हणून छान जसं आपण भाजीला परततो तसं परतून घेत आहे मी इकडं खरं तर. आणि त्याचबरोबर बाकीचेही काही कामं आहेत तेही आवरत होते इकडे.
तसं तर आपल्या गृहिणींना वेळ
म्हणजे स्वतःसाठी काढायला अजिबात वेळ नसतो, पण दुसऱ्यांसाठी किंवा घरच्या सर्वांसाठी आपण अगोदर सर्व करत असतो. पण म्हटलं की आज हे म्हणजे करावंच लागेल मला, म्हणून मी ठरवलंच होतं 2-3 दिवसापासनं. आणि हे आज मी बनवायला घेतलंच तेल आणि बनवत आहे आता. आणि याचा अगोदरही वापर केलेला होता मी या तेलाचा, तर खूप छान मला फरक जाणवलेला होता. आणि दुपारची वेळ होती, सर्व घरी कोणच नव्हतं, असं मस्त टीव्हीवरती गाणे लावून मी हे काम करत होते, कारण हे काम खूप कंटाळवाणं होतं, खूप वेळ लागत होता. आता पाहू शकता जवळजवळ हे तेल आपलं बनतच आलेलं आहे. 75% तर बनलेलं आहे. थोडंसं आणखीन त्याला छान मस्त हे करून घेऊ. जसं आपण मॅश केलं तरी चालेल. आणि पाऊस तरी काही विचारूच नका, डेली पाऊस खूप खूप म्हणजे खूप पडत आहे आणि याचा खूप त्रासही होत आहे. आणि काय करणार आता, निसर्गाच्या पुढे आपण काहीच करू शकत नाही, हेच खरं आहे. निसर्ग खरंच आपल्यापेक्षा मोठा आहे. इकडं तेल बनवून तयार झालेलं होतं, त्याला 10 ते 20 मिनिट मी छान गार होऊ दिलेलं आहे, कारण गरम गरम आपल्याला टाकायचं नाही. हे दिसताना दिसत आहे की याच्यामध्ये म्हणजे तेल किती निघेल, पण नंतर खूप भरपूर तेल निघालेलं आहे, जवळजवळ पाव किलो तरी. इथं छान आता हेअर ऑइल माझं तयार झालेलं आहे. आता या मोठ्या चाळणीमध्ये ते सर्व जे आपण टाकलेलं होतं ते आता गाळून घेऊ आणि त्याला असं छान मॅश करून म्हणजे दाबून दाबून व्यवस्थित तेल त्याच्यामधलं आपल्याला गाळून घ्यायचं आहे.
आणि तेल अजिबात म्हणजे वाटू हे होऊ द्यायचं नाही, वाया जाऊ द्यायचं नाही. आणि ह्या काचेच्या भरणीमध्ये आता भरून ठेवते. जितकं तेल टाकलं होतं तितकंच निघालेलं आहे बरं का. थोडंफारच त्या सर्व साहित्याला लागतं तेल. आणि हे तेल जवळजवळ 1 ते 1.5 महिना आरामात जाईल असं हे तेल झालेलं आहे. अशा 2 बॉटल माझ्याकडे भरलेल्या होत्या. थोडंसं तेल बाकीचं मी ठेवून दिलं आणि ही एकच बॉटल भरून ठेवलेली होते, कारण त्या दुसऱ्या बॉटलमध्ये मला वडाच्या झाडाच्या पारंब्याही त्याच्यामध्ये टाकून ठेवायच्या होत्या. आणि ही काचेची बॉटल जी आहे ते आपल्याला जर ऊन असेल तर 2-3 दिवस उन्हात ठेवा. आता सध्या पाऊस आहे म्हणून मी काही ते उन्हामध्ये ठेवलेलं नाही. आणि सर्वांना पडलेला प्रश्न की ह्या साहित्याचं करायचं काय, मला तर खूप मोठा प्रश्न पडला होता. म्हटलं आता हे सर्व काय असंच फेकून द्यायचं का? तर मग मी विचार केला की आता याला एक रात्र म्हणजे थोडंसं पाण्यामध्ये भिजवायचं आणि त्याच्यानंतर ज्या दिवशी आपण हेअर वॉश करणार आहोत त्यानंतर आपल्याला त्याला म्हणजे ते केसाला लावून ते एक हेअर पॅकसारखं त्याला वापर करणार आहे मी याचा. आणि या अगोदर मी आता तेलामध्ये छान कडल्यामुळं या खराब तर होण्याची शक्यता अजिबात नाही. आता मिक्सरमधून छान त्याला बारीक फिरवून घेते आणि त्याच्यानंतर मग ते स्टोअर करून ठेवूया. आणि त्याचीच पेस्ट आपल्याला अशी बारीक करून ते हेअरला आपल्याला हेअर पॅकसारखं वापरायचं आहे. त्यानेही छान केस मऊ होतात आणि आपलं सर्व साहित्य वाया गेलं नाही याचंही समाधान आपल्याला भेटतं. आणि वडाच्या झाडाच्या पारंब्या आहेत ते आता मी ह्या तेलामध्ये परत टाकणार आहे, जे की म्हणजे आपल्याला त्या तेलामध्ये कायमच ठेवायचे आहेत. त्याचे गुणधर्म सर्व तेलामध्ये उतरतील आणि त्याचाही आपल्या केसांसाठी फायदाच होणार आहे.
हे काय करायलीस?
चला तर मग आजच्या.